पेठ सरकारी दवाखान्याची भीषण अवस्था उघड, मूलभूत सुविधा ठप्प. पेठ तालुक्यातील सरकारी दवाखान्याची शुक्रवार 21 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या पाहणीत अत्यंत दयनीय परिस्थिती उघड झाली. दवाखान्यात पिण्याचे पाणी, शौचालय, हात धुण्यासाठी हँडवॉश यासारख्या मूलभूत सोयींचा अभाव आढळला असून परिसरात घाण व दुर्गंधी पसरलेली दिसली. पेशंटच्या खाटांवरील बेडशीट व चादरी मळकट, खोमट वास देणाऱ्या अवस्थेत असल्याचे आढळून आले. दैनंदिन स्वच्छतेची कोणतीही व्यवस्था नसल्याचेही दिसून आले. 102 आणि 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिका महिनाभरापासून बंद असून टायर, बुशिंग व पिना तुटलेल्या अवस्थेत असल्यामुळे रुग्णसेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. चालकांनी वेळेवर तक्रारी पाठवूनही BVG India limited व सुमिती कंपनीकडून दुरुस्ती न केल्याचा आरोप केला गेला आहे. गाड्या बंद असल्याने कर्मचारी वर्गाचा दिवस खाडा धरला जात असून वेतनही वंचित राहत आहे. नॅशनल हायवे 848वर सावळघाट, कोंडबी घाट परिसरात सतत अपघात वाढत असून ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसल्याने परिस्थिती अधिक बिकट झाल्याचे पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. पाहणी प्रसंगी या पाहणीमध्ये श्री पद्माकर कांबडी, शिवसेना तालुका प्रमुख, श्री नंदू गवळी, भाजपा तालुका अध्यक्ष, श्री तुळशीराम वाघमारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तालुका प्रमुख, श्री सुरेश पवार, चंद्र भांगरे साहेब, श्री अशोक गवळी, त्र्यंबक कांबडी, श्री अनिल पवार, श्री हिरामण मोवळे, श्री सुरेश गावढे, श्री मनोहर चौधरी, सरपंच जळे, श्री अशोक मुकणे, सरपंच बाडगी, श्री हनुमंत भुसारे, श्री रघुनाथ गवळी, श्री कुमार मोंढे, श्री गौरव चौधरी तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज सरकारी दवाखाना पेठ येथे व्हिजिट दिली असता आणि गेल्या महिन्याभरापासून 108 ही जी काही सुविधा आहे, नाशिक डिस्ट्रिक्ट BVG आणि सुमित कंपनी हे नाशिक जिल्ह्याचं पूर्ण काम बघतात 108चं. पण गेल्या एक महिन्यापासनं तालुक्यातीलच चालक आहे 108चे, त्यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे, वारंवार त्यांनी मागणी केलेली आहे. गाडीचे टायर पूर्ण रिमांड होऊन गेलेले आहेत, तारा निघालेल्या आहेत, गाडीच्या बुशिंगा गेल्या आहेत, पिना गेलेल्या आहेत, अनेक गाडीचं काम आहे. वारंवार तो एक महिन्यापासनं संबंधित कंपनीकडे वारंवार मागणी करू राहिला, पण संबंधित कंपनी आणि आरोग्य प्रशासन हे डोळझाकपणा करून राहिलेलं आहे. आणि नाशिक पेठ धरमपूर हायवे हा 808 हा 24 तास चालणारा हायवे, 848 24 तास चालणारा हायवे आहे. रोजच अपघात होत आहेत. या 108च्या कारणास्तव या पेठ तालुक्यातील आदिवासी समाजाचे एवढ्या 2-3 दिवसामध्ये 5 पेशंट गेलेले आहेत. डिलिव्हरीसाठी पेशंट आणणाऱ्या अनेक गरोदर महिलांचं पण हे झालेलं आहे आणि नवजात बालकंसुद्धा दगावलेली आहेत. तर प्रशासन आणि हे जे काही BVG company आणि सुमित कंपनी जे आहेत यांच्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी, जेणेकरून आदिवासी भागातील ह्या ज्या काही 108 चालतात त्याची पूर्ण हेळसांड चाललेली आहे. आणि त्याच्यानंतर असं पण निदर्शनास आलं की 102 ही प्राथमिक इथं आरोग्य केंद्र पेठ ही पण बस नादुरुस्त अवस्थेत दिसलेली आहे. तर प्रशासनाने याच्याकडे डोळझाकपणा करू नये. वारंवार गाड्यांचं मेंटेनन्स हे वेळात वेळ करावं, जेणेकरून पेशंट घेऊन जाताना ड्रायव्हर लोकांना रिस्क पण असते. दोन्ही घाट नेहमी जाम असतात. तर प्रशासनाने किंवा आरोग्य यंत्रणेने याच्याकडे डोळझाकपणा करू नये. मी सकाळी 6 वाजेपासून इथं आरोग्य केंद्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या की साफसफाई नाही, बेड पण बदललं जात नाही. 8 दिवसातून एक बेड बदललं जातं, ते बी खोमट वास येतो. इथं शौचालयासाठी पाण्याची व्यवस्था नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी निदर्शनास आल्या की पेशंटला पिण्याचं पाणी नाही तर बाहेर कुठलं तरी पाणी पिल्यानंतर तो पेशंट अधिक जाम होतो. याच्याकडे जर आरोग्य यंत्रणा आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणा किंवा डॉक्टर लोक जर दुर्लक्षपणा करत असेल, ही खेदाची बाब आहे. ही आदिवासी समाजासाठी एक कुठंतरी षडयंत्र रचलं जाते आणि याच्यामुळे आमचे पेशंट दगावले जातात. आमचा स्पष्ट आरोप आहे आरोग्य यंत्रणेवर की आदिवासी समाजातले ह्या पेशंटला जे काही मारणी घालतात हे तिथली जी आरोग्य यंत्रणा आहे ही पूर्ण दुर्लक्षपणा चाललेला आहे. आणि 108चं काम आम्हाला उद्याच्या उद्या करून मिळावं असे आम्ही संबंधित यंत्रणेला विनंती केलेली आहे. नाही तर आम्ही सर्वपक्षीय नॅशनल हायवे 848वर तीव्र आंदोलन करून याला पूर्ण जबाबदार आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन राहील असं मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना हे निवेदन सादर करतो. त्याच्यानंतर आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख.
UTV news, Peth.